शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय जालना येते एक दिवसीय संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय जालना येते पाहिजे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे तसेच शेतकऱ्यांना शेती पिकाचे संरक्षणाकरिता करीता तारेजी कंपाऊंडसाठी आर्थिक मदत करावी आणि जंगली जनावरांपासून होणारे त्रास कमी करावा अशा विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय जालना येते एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते संपूर्ण कर्जमाफी आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीनं विद्युत मागण्यासाठी हो या ठिकाणी आज एक दिवसीय हो, आंदोलन या ठिकाणी सुरू आहे कारण शासनाकडून शेतकऱ्याची प्रचंड अशी लूट सुरू आहे कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही कोणत्याही शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही व त्यावर शेतकऱ्यांची प्रचंड लूट या ठिकाणी शासनाकडून सुरू आहे दुष्काळ आहे परंतु शासन कोणताही लक्ष या खोरगरीब शेतकऱ्यांकडे द्यायला तयार नाही त्यामुळं आज जालना जिल्ह्यातील शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन सुरू आहे या संपूर्ण मागणीची दखल कार्यालय yes, व प्रशासनाने घ्यावी व तात्काळ या समस्याचं निवारण करावं शेतकरी संघटने समस्याचं निवारण झालं नाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल एवढाच इशारा या ठिकाणी शासनाला देतो आणि थांबतो फोर मराठी साठी तुकाराम राठोड जालना